Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी आपण डाळ तडका रेसिपी पाहणार आहोत. मुगीची डाळ आहे ही आणि टिफिनसाठी, तुम्हाला ऑफिससाठी, शाळेसाठी मस्त अशी आज आपल्याला लागणारी भाजी तयार करायची आहे मूग डाळीची. तर चला मग वेळ न घालवता मस्त सरभरीत आणि सुंदर टेस्टला असलेली हॉटेलच्या टेस्टची रेसिपी पाहायची आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. प्लेट घेतलेले आहे, वाटी घेतलेले आहे. मूग डाळ पालिशची घेत आहे, पाहू शकता. एक वाटी मी मूग डाळ पालिशची घेतलेली आहे, मार्केटमधून आणलेली आहे. एक छोट्याशा पातेल्यात ही डाळ मी ओतत आहे. पाहू शकता, थोडासा धुरोळा येत आहे. प्रथम मी दोन पाण्याने स्वच्छ धुते आणि नंतर आपल्याला भिजू घालायची आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. आता आपल्याला ही 10 ते 15 मिनटं डाळ भिजू घालायची आहे. एक कांदा घेतलेला आहे. कांदा घालायचा आहे आपल्याला, अतिशय बारीक चिरून घालायचा आहे. शक्यतो कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, मस्त डाळ लागते. मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. प्रथम वरची लेअर काढत आहे, जेणेकरून आपल्याला मस्त असा कांदा आतला मिळतो. अशा प्रकारे आडवा केला आहे आणि अशा कंडिशनमध्ये अतिशय बारीक असा चिरायचा आहे, जेणेकरून तो वरती येणार नाही. पाहू शकता, मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता उरलेलाही मी चिरून घेते. अशा प्रकारे अख्खा मोठा कांदा मी चिरून घेतला आहे. एक टमॅटो घेतलेला आहे. समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि अतिशय बारीक असा चिरून घ्यायचा आहे. पेस्ट करून अजिबात घ्यायचा नाही, तर आपल्याला अतिशय बारीक असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त फ्लेवर आपल्या डाळीला येईल. अशा प्रकारे मी अख्खा टमॅटो चिरून घेते. तर पूर्ण टमाटो चिरून झालेला आहे. तर ह्या तीन टमाटर, कांदा, लसण, थोडेसे आले, मस्त हॉटेलसारखी मेजवानी आज आपल्याला बनवायची आहे. तर चला मग सुरुवात करूया. छोटंसं उकळ घेतलेलं आहे. लसण आणि आले हे मी मीडियम कुटून घेणार आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आता आपण तेल घालणार आहोत. तेल मी मोजकंच घातलेलं आहे, पाहू शकता. तेल कडक होऊ द्यायचं आहे आपल्याला.
तेल कडक होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात जिरी अजिबात घालायची नाही, तर आपल्याला फक्त कांदा घालायचा आहे. तेल कडक झालेलं आहे, कांदा घालायचा आहे. मस्त असा लो गॅसवर परतून घ्यायचा आहे. कंप्लीट आपल्याला 2 ते 4 मिनटं लो गॅसवर परतून घ्यायचा आहे. अजिबात फास्ट गॅस करायचा नाही, सतत हलवत राहायचं आहे. त्यातच हळद घालायची आहे आपल्याला. 2 मिनटं झाले आहे. मस्त असा कांदा मी परतून घेत आहे. कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. थोडीशी हळद घातलेली आहे आपण, त्यामुळे मस्त असा कलर येत आहे. आता मी टमाटर घालणार आहे. टमाटर घालून घ्यायचं आहे आणि लो गॅसवर मस्त असं परतून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला अशा कंडिशनमध्ये बारीक टमाटर करून घ्यायचं आहे. लसण आणि अद्रकाची पेस्ट घातली आहे मी, निम्मी घातली आहे, निम्मी ठेवलेली आहे. तीही मस्त अशी परतून घ्यायची आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण हे सारण बारीक तळून घ्यायचं आहे. अगदी मोजक्या साहित्यात अप्रतिम अशी धाब्यावरची डाळ होते. मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात घरी बनवलेला काळा इसूर घालायचा आहे, झणझणीत असा. आमच्या घरात जरा जास्तच तिखट लागते, त्यामुळे मी झणझणीत असं करत आहे. पाहू शकता, मस्त असा कलर चेंज झालेला आहे. पहा, मस्त असा कलर चेंज झालेला आहे. आता आपण जी डाळ भिजू घातली होती ही ह्याच्यावरचं मी पाणी काढून घेते. डाळीवरचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही पूर्ण डाळ मी ह्याच्यात टाकून घेते आणि पूर्ण खालीवरी करून घेते. भन्नाट असा सुगंध दरवळत आहे. एक गिलास मी कोमट पाणी हे पातेलं विसळून घालत आहे, कारण आपल्याला सरबरीत डाळ करायची आहे अशा प्रकारे आणि शिजलीही पाहिजे, त्यामुळे मी एक गिलास घातला आहे. डाळीत केव्हाही पाणी घालताना कोमट घालायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
पाहू शकता, आता मीडियम गॅसवर आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे आपली डाळ. अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे झाकून. 5 ते 7 मिनटात आपण एकदा दोनदा खालीवरी करून पाहायचं आहे, व्यवस्थित शिजते का. मस्त अशी शिजत आहे, पाहू शकता. झाकून ठेवल्यामुळे लवकर शिजली जाते, त्यामुळे झाकून शिजवायची आहे आपल्याला. अशा प्रकारे पाहू शकता, मस्त असं फ्लेवर येत आहे आणि भाजी शिजत आहे आपली डाळ. आणखीन त्याच कंडिशनमध्ये मी झाकून ठेवणार आहे. आत्ता फक्त 3 मिनटं झाले आहे. पाहू शकता, 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. भन्नाट असा सुगंध येत आहे. पहा, मस्त शिजत आहे. आणखीन मी 2 मिनटं ठेवणार आहे, जेणेकरून आणखीन शिजली जाईल व्यवस्थित. प्लेट 10 मिनटं झाले आहेत. पाहू शकता, मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. भन्नाट असा सुगंध दरवळत आहे. पहा, अशा प्रकारे मस्त सरबरीत आपली डाळ झालेली आहे. तुम्हाला जर आणखीन पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. मस्त अशी आपली शिजलेली आहे. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅसवरून मी कढई खाली उतरलेली आहे. मस्त अशी डाळ झालेली आहे. आता आपण हॉटेलसारखा तडका देऊन घेऊया. तडका पॅन ठेवलेला आहे. तेल घालायचं आहे प्रथम आपल्याला. जास्त तेल घालायचं नाही, मीडियम घालायचं आहे, फक्त एक माप घालायचं आहे. तेल गरम झाले की प्रथम आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तडतड झाले, गॅस कमी करायचा आहे. त्यात आपल्याला कढीपत्ता, परत अख्खा लसण पाकळ्या मी फक्त 4 घालणार आहे. नंतर 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. मस्त असं तडतड होऊ द्यायचं आहे. थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. मस्त पाहू शकता, मस्त असं तडतड झालं. ह्या कढईत आपल्याला हे तडका हॉटेलसारखा डाळीवर मारून घ्यायचा आहे. पाहू शकता किती मस्त सुंदर असा सुगंध येत आहे. भन्नाट अशी स्वाद आहे. पहा किती सुंदर झालेली आहे आपली मूग डाळ. आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. पाहू शकता, एक प्लेट घेतलेली आहे, मस्त अशी ठेवलेली आहे आणि मी डाळ कढईतली काढून पहा किती सुंदर झालेली आहे. तुम्ही ही डाळ चपातीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, अगदी कशासोबत ही मस्त अशी खाऊ शकता. एवढी सुंदर ही डाळ झालेली आहे. अगदी हॉटेलच्या सेम हॉटेल टेस्ट आहे. भन्नाट अशी चव देणारी आहे. तुम्हाला मस्त अशी आपल्या डाळीवर आपण थोडीशी कोथिंबीर घालू शकता. पहा, दिसता क्षणी किती सुंदर डाळ दिसत आहे. अगदी टिफिनसाठी अतिशय योग्य अशी आहे. ऑफिसला जाताना जर तुम्हाला टिफिन घेऊन जायचं असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.